संक्रांतीच्या नंतरचा दिवस जो आहे ना तो आहे किंक्रांत. आणि किंक्रांत हा करी दिन म्हणून म्हणतात. करी दिन म्हणजेच तो काही शुभ काळ नाही, त्या दिवशी काही नवीन घ्यायचं नसतं, त्या दिवशी काही विशेष काही असं नव्याची सुरुवात करायची नसते. म्हणजेच काय, तर आपल्याला जेव्हा आपण जीवन सगळ्यांबरोबर जगायला सुरुवात करतो नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने, तेव्हा आपल्याला काही गोष्टींची ना मर्यादा ठेवणं आवश्यक असतं. आपण सगळ्यांबरोबर स्वातंत्र्याने जगतो, पण त्याचबरोबर त्या स्वातंत्र्याबरोबर काही मर्यादा, काही कर्तव्य, काही जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. आणि ह्या गोष्टी ह्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला जाणव जाणवतात की सगळं काही आपल्याकडे आहे म्हणून ते कसंही नाही वापरायचं. आपल्याकडे नाती आहेत, आपल्याकडे आपले संबंध आहेत, आपली माणसं आहेत, आपल्याकडे अनेक वस्तू आहेत, पण त्याचा गैरवापर, त्याचा व्यर्थ, कधीही त्याचा व्यर्थ विनियोग करायचा नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना ही किंक्रांत आठवण करून देते की तुमच्याकडे सगळं काही आहे, पण त्याला जपा, त्याला सांभाळा, त्याच्याबरोबर अवगुणांना बाजूला करा, अवगुणांचा अवलंब नको व्हायला. आणि म्हणून ही किंक्रांत आपल्याला ही गोष्ट आठवण करून देते.